आत्मा मलिक ध्यानपीठ विश्वात्मक जंगली महाराज आश्रम निर्मिती शाळेत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आत्मा मलिक गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती परीक्षामध्ये श्रद्धा शिवाजी कवडे यांना सन्मानित करण्यात आले आहे. यामध्ये गुरुकुल पद्धतीने अनेक विद्यार्थ्यांना शाळेत चांगले धोरणात्मक शिक्षण मिळत आहे. यात सिंहाचा वाटा शिक्षकांचा असून अहोरात्र मुलांच्या शिक्षणासाठी, विद्यार्थ्यांचं भवितव्य उंचावण्यासाठी आत्मा मलिक ध्यानपीठ विश्वात्मक जंगली महाराज आश्रम अग्रेसर आहे. यामध्ये आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन घेऊन या ध्यानपीठ विद्यात्मक जंगली महाराज आश्रमने साता समुद्रापार करून अनेक भाविक भक्तांच्या जीवनात परिवर्तन करून ज्ञानदानाचे काम विश्वभर करीत आहे. आत्मा आविष्कार सन 2024-25 या कालावधीत विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.